नमस्कार. आज आपण महाराष्ट्र सरकारच्या एका म, मोठ्या निर्णयाबद्दल बोलणार आहोत. एक बातमी आहे की राज्य सरकारने पोलीस दलातली जवळपास चौदा हजार पदं भरण्यास मंजुरी दिली आहे. ही वरवर पाहता एक सरकारी घोषणा वाटते, पण आपण जरा खोलात जाऊन पाहूया की याचे नेमके अर्थ काय आहेत.
हो, नक्कीच. कारण चौदा हजार हा आकडा खूप मोठा आहे.
हो ना, म्हणजे अनेक महिन्यांपासून, खरं तर वर्षांपासून हजारो तरुण तरुणी वाट बघत होते. त्यांच्यासाठी ही, काय म्हणतात त्याला, मोठी संधी आहे.
अगदी मोठी संधी आणि मोठा दिलासा सुद्धा.
तर अ, सुरुवात करूया की हा निर्णय नेमका काय आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हे ठरलं, पण इतकी मोठी भरती एकदम, याला वेळ का लागला असेल?
बरोबर आहे. म्हणजे बघा, चौदा हजार पदं रिक्त असणं हेच दाखवतं की गरज किती मोठी होती. अम, यामागे मुख्य कारण म्हणजे पोलीस दलात मनुष्यबळाची कमतरता होतीच. अनेक वर्ष भरती झाली नव्हती किंवा झाली तरी कमी प्रमाणात. त्यामुळे काय होतं की सध्याच्या कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण प्रचंड वाढतो. त्याचा परिणाम कायदा सुव्यवस्थेवर पण होतो.
हो हो, अगदी. म्हणजे तपासकामात दिरंगाई किंवा अगदी रोजच्या कामांवर पण परिणाम होतो असणार.
नक्कीच. त्यामुळे मंत्रिमंडळाने आता हा निर्णय घेतला हे महत्वाचं पाऊल आहे. म्हणजे सरकार आता ही गरज गांभीर्याने घेतंय असं दिसतंय.
म्हणजे हा फक्त नोकऱ्यांचा प्रश्न नाहीये, तर थेट पोलीस दलाच्या अम, कार्यक्षमतेशी जोडलेला मुद्दा आहे.
अगदी.
पण दुसरी बाजू पण आहे, ती म्हणजे हजारो तरुण तरुणी जे तयारी करतायत.
आहे.
आपण बघतो की नाही, गावागावात, शहरांमध्ये मुलं मुली सकाळी उठून धावतात, अभ्यास करतात.
हा. हो हो, ती मेहनत खूप मोठी असते. मैदानी चाचणी, लेखी परीक्षा.
त्यांच्यासाठी तर ही म्हणजे खूप मोठी बातमी असणार. फक्त नोकरी नाही, तर त्यांच्या मेहनतीला फळ मिळण्याची आशा.
निश्चितच. त्यांच्यासाठी हा खरंच खूप मोठा दिलासा आहे. कारण अनेकांना वय वाढण्याची भीती असते, संधी हुकण्याची भीती असते. त्यामुळे ही एक नवी उमेद आहे त्यांच्यासाठी.
पण पण घोषणा होणं ही फक्त पहिली पायरी नाही का?
पण काय? बरोबर. आता खरी कसोटी प्रशासनाची आहे. ही एवढी मोठी भरती प्रक्रिया, ती पारदर्शकपणे झाली पाहिजे, वेळेत झाली पाहिजे.
हो, गोंधळ न होता व्हायला पाहिजे, कारण यात मैदानी चाचणी, लेखी परीक्षा, निवड, खूप टप्पे आहेत.
अगदी. हे सगळं सुरळीत पार पाडणं एक मोठं आव्हान असणार आहे आणि यावरच या घोषणेचं खरं यश अवलंबून आहे.
अगदी खरंय. म्हणजे फक्त पदं भरणं नाही, तर ती कशी भरली जातात हे जास्त महत्वाचं आहे. आता पुढे काय, म्हणजे काही अंदाज आहे का की वेळापत्रक कधी येईल किंवा प्रक्रिया कशी असेल?
हं. बातमीत तसा थेट उल्लेख नाहीये वेळापत्रकाचा, पण आता मंत्रिमंडळ निर्णय झालाय म्हटल्यावर गृहविभाग लवकरच पावलं उचलेल. जाहिरात कधी येणार, अर्ज कधी मागवणार, परीक्षा कधी होणार हे तपशील लवकरच येतील अशी अपेक्षा आहे.
आणि याचे परिणाम काय असू शकतील? म्हणजे रोजगाराच्या संधी तर आहेतच, पण त्यापलीकडे?
परिणामांचं म्हणाल तर तात्काळ परिणाम म्हणजे तरुणांना रोजगार, अर्थव्यवस्थेला थोडी चालना.
पण दूरगामी परिणाम म्हणजे पोलीस दलाला नवीन रक्त मिळेल, मनुष्यबळ वाढेल.
हो, म्हणजे सध्याच्या कर्मचाऱ्यांवरील ताण थोडा कमी होईल कदाचित.
हो, आणि कदाचित पोलीस सेवेचा दर्जा सुधारायलाही मदत होईल. पण अर्थात हे सगळं अवलंबून आहे की नवीन भरती झालेल्यांचं प्रशिक्षण कसं होतंय.
आणि त्यांना पोलीस दलात कसं सामावून घेतलं जातं यावर.
बरोबर.
अगदी. तर थोडक्यात, महाराष्ट्र सरकारचा हा चौदा हजार पोलीस भरतीचा निर्णय महत्वाचा आहे. पोलीस दलाची गरज, तरुणांना संधी आणि प्रशासनासमोर आव्हान.
हो, एकाच वेळी अनेक गोष्टी आहेत यात.
ही केवळ एक घोषणा नाही, तर एक मोठ्या प्रक्रियेची सुरुवात आहे असं म्हणूया.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की इतके लोक, म्हणजे जवळजवळ चौदा हजार नवीन लोक एकदम पोलीस दलात येणार, यामुळे पोलीस दलाची जी सध्याची कार्यसंस्कृती आहे, कामाची पद्धत आहे, त्यावर कसा परिणाम होईल?
काय? हम्म, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
नवीन ऊर्जा येईल की काही नवीन आव्हानं उभी राहतील, हे पुढे बघण्यासारखं असेल. हा एक महत्वाचा पैलू ठरू शकतो भविष्यात.